Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी रॅली काढून जल्लोष करण्यात आला. या रॅलीमध्ये वरुण सरदेसाई, आमदार भास्कर जाधव, आमदार राजन साळवी आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते.
अर्ज दाखल केलं त्याबाबतच सांगेन. अधिक काय राजकीय प्रश्न असतील तर माझ्या नाचणे रोडच्या कार्यालयामध्ये मी आम्ही सगळेजण उपस्थित असणार आहोत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीच्या इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून ह्या तिन्ही चारही पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला आनंद आहे उमेदवारी अर्ज दाखल करत असताना की विजयाचा एक जो निर्धार मनामध्ये निर्माण केलेला आहे तो नक्की साकार होईल असं मला आनंद आहे.
साहेब, खरं तर मगाशी भाषण
धन्यवाद. नाही, मी मी बाकीचे राजकीय प्रश्न असतील तर ऑफिसमध्ये आहे.